कुणालाही पडू देणार नाही ही घोषणा मिंधेने केली होती तुम्ही काळजी करू नका पन्नास मधला एकही माणूस मी पडू देणार नाही आणि भाजपचे जे जे लोक आहेत आम्ही मिळून प्रत्यक्षात मिंधेला उमेदवार ठरवण्याचे अधिकारच उरले नाहीत भाजपनं चक्क्या गद्दारांची तिकीट कापली उमेदवारच बदलले जिथे गद्दार लढतच नाहीत तिथे पडण्याचा संबंध येतोय कुठे आमचीच खरी शिवसेना सांगणारे मुंढेने स्वाभिमान भाजपच्या दावणीला बांधलाय उमेदवार भाजपच्या दिल्लीच्या कार्यालयातून ठरवले जातात त्या मिंधेला शिवसेना म्हणजे तरी काय हे कळलंय का, का? जिथे शिवसैनिक तिथेच शिवसेना ठाकरे हेच पक्षप्रमुख साहजिकच हुकुमशाहीच्या नांग्या खिचण्यासाठी उद्धव साहेबांच्या नेतृत्वाखालील शिवसेनाच खंबीरपणे उभी आहे मिंधेने स्वाभिमान मोदी शहाच्या चरणी व्हायला असेल चोरलेली शिवसेना भाजपला जरी विकली असेल तरी शिवसेनेचा स्वाभिमानी आणि बाणा उद्धव साहेब कदापि कमी होऊ देणार नाही